सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पनीर बनवायला लागली आहे आणि त्यासाठी मी लिंब आणलेत, आमच्या घरच्याच लिंबाच्या झाडाची लिंब आहेत आणि आता ती चोळून घेते, कारण जरा लिंब कवळे असल्यामुळे जरा घट्ट आहेत, त्याच्यामुळं मग मी आता सगळी लिंब अशी दाबून घेतलेली आहेत आणि ही 6-7 लिंब आहेत, छोटी छोटी लिंब आहेत, त्याच्यामुळे एवढ्या 6-7 लिंबांचा असा रस काढून घेते. मोठी लिंब असतील आणि पिवळी झालेली असतील तर 4-5च लिंब लागतील, पण थोडीशी कवळी लिंब असल्यामुळे ही 6-7 लिंब आहेत आणि मी आता ह्यांचा रस काढून घेते आणि आत्ताच गाळणीने गाळून घेते. एवढा हा लिंबाचा रस आहे आणि ही सोललेल्या लिंबाची साल आहेत.
दुधाला उकळी येते तोपर्यंत पनीरच्या भाजीसाठी हे वाटण काढून घेतलेले आणि आता हे सगळं भाजून घेते आणि त्यानंतर मग पेस्ट बनवते. तोपर्यंत दुधाला उकळी येते. दुधाला आता उकळी आली आहे आणि मी हा लिंबाचा रस, 5-6 लिंबाचा रस काढला होता, मी आता ह्याच्यात हा ओतते आणि त्यानंतर दूध फुटल. लिंबाच्या रसामुळे दूध फुटलेलं आहे आणि अशा गुठळ्या झालेल्या आहेत. हे ताजंच दूध आहे आणि हे बघा अशा गुठळ्या झालेल्या आहेत. आता थोडा वेळ मी उकळते आणि त्यानंतर मग गाळून घेते. हा पनीरचा भाग आणि हे पाणी आता वेगळं झालेलं आहे, ह्याच्यापासून पनीर बनतं आणि हे पाणी वेगळं झालेलं आहे. आता हे वेगळं काढण्यासाठी मी हे ताट घेतलेलं आहे, हा कुकरचा डबा घेतलेला आहे आणि हे कापड घेतलेलं आहे. आता मी हे कापड ह्या कुकरच्या डब्यावरती झाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी हे ओततेय. पाणी आणि पनीरचा भाग आपल्याला वेगळा करायचा आहे. जवळजवळ 2 लिटर दूध होतं आणि त्याच्यापासून एवढं पनीर तयार झालंय बघा. आता हे एवढं पनीर मी आता हे चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेते एकदा, म्हणजे जे लिंबाचा अंश असेल ना तो निघून जाईल. आणि ह्याची अशी पॅक गाठ बांधते. हे ताट घेतलेलं आहे आणि ही खिसणी आहे त्याच्यावरती आणि हे मी जे पनीर बनवलेलं आहे हे पनीर ते मी आता ह्या खिसणीवरती ठेवतीये आणि त्याच्यावरती ही डिश झाकतीये आणि ह्या दाबामुळं हा वरवंटा ठेवलेला आहे, ह्या दाबामुळे हे जे पनीरमधून जे पाणी आहे ते ह्या खिसणीतून खाली ताटात पडेल आणि एक तासाभरात पनीर मग तयार होईल.
आपल्या घरात जी कुठलीही ओझ्याची वस्तू आहे किंवा आपण दाब देऊ शकतो ते आपण ठेवली ना त्याच्यावरती ते चालतंय आणि मग पाणी पूर्ण त्यातलं निघालं की मग पनीर तयार होईल. एक तासभर तरी लागेल पनीर व्हायला. आणि आता पनीरची भाजी बनवण्यासाठी मी हा सगळा मसाला काढलेला आहे, आता तो वाटून घेते.
एक तासभर झालेला आहे आणि पनीरमधलं आता सगळं पाणी निघालेलं आहे आणि हे पनीर बघा असं कडक घट्ट झालेलं आहे. आणि आपण जसं विकतचं पनीर आणतो तसं पनीर तयार झालेलं आहे. आपण जसे विकतच्या पनीरचे चौकोनी तुकडे बनवून घेतो तसे आता ह्या पनीरचे आपण चौकोनी तुकडे छान कापून घ्यायचे. आणि पनीरचे छान तुकडे झालेले आहेत, अजिबात बारीक बारीक तुकडे पडत नाहीयेत. एकदम मस्त असं पनीर कापलं जातंय आणि छान असे चौकोनी तुकडे झालेले आहेत आणि एकदम स्पंजी आहेत तुकडे. हे कापलेलं पनीर चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलं. पनीर छान तळून घेतलेले आणि आता मी ते कढईतून काढून घ्यायला लागली. पनीरच्या भाजीसाठी जिरी मोहरीची फोडणी देऊन त्यानंतर कांदा, आलं, लसूण, खोबरं ह्याची जी पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट चांगली सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतली आणि त्यानंतर मग काळं तिखट, लाल तिखट आणि गरम मसाला टाकला. त्याचप्रमाणे एक चमचा पनीर मसालाही टाकला आणि अशी मस्त अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ आणि वरून मस्त कोथिंबीर टाकली. घरच्या दुधापासून बनवलेलं पनीर आणि घरच्या साहित्याचा वापर करून बनवलेली पनीरची भाजी तयार झालेली आहे.